हा कलर खूप क्लासी आणि छान आहे. सध्या पर्पल हे ट्रेंडिंग मध्ये असलेला कलर आहे. तुमचा रंग गोरा असेल किंवा जर थोड्याशा तुम्ही सावळ्या असाल तर हा रंग तुमच्यावरती खूप छान उठून दिसेल. नमस्कार, Lokmat Sakhiमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण आलेलो आहोत मालाडमधील बीएमसी मार्केटमध्ये आणि या मार्केटमध्ये आपण नवरात्रीसाठी स्पेशल असं साड्यांचं काय कलेक्शन आलंय ते पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला कोणकोणतं कलेक्शन आवडले किंवा कोणती साडी आवडली आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण पाहूयात कोणतं नवीन कलेक्शन आलंय ते. सो आपण आज नवरात्रीसाठी स्पेशल अशी साड्यांची शॉपिंग करणार आहोत. तर पाहूयात कोणत्या नवीन नवीन वेगवेगळ्या व्हेरायटीज आल्या आहेत त्या. नमस्कार, Lokmat Sakhiमध्ये तुमचं मनापासून स्वागत. सो दादा, तुमच्याकडे ज्या bandhani साड्या असतात, Navratr आणि bandhani साड्यांचं विशेष असं कनेक्शन आहे. बऱ्याच वेळा आपण बघतो की नवरात्रीमध्ये bandhani साड्या नेसल्या जातात. सो आपण बघूयात bandhani साड्यांचं काय वेगवेगळं कलेक्शन येते. सो आम्हाला दाखवा, किती रुपयाची ही साडी?
ये आएगा आपको थ्री हंड्रेड से स्टार्टिंग प्राइस आएगा.
अच्छा, तीनशे रुपयाला आहे का?
तीन सौ थ्री हंड्रेड स्टार्टिंग, उसमें दस कलर आएंगे आपको.
अच्छा, दहा रंग आहेत. सो ही फक्त तीनशे रुपयाची साडी आहे.
उसमें दस कलर आएंगे.
तुम्ही जे पाहताय वेगवेगळे दहा रंग बघताय. सो ही फक्त तीनशे रुपयापासून स्टार्ट होती आणि बांधणीमध्ये सो वेगळं आणि युनिक छान कलेक्शन या ठिकाणी पाहायला मिळतंय. काही कमी करणार का दादा?
नहीं, fix price three hundred.
Fix price आहे, काही कमी नाही. सो आपण तीनशे रुपयामध्ये ही bandhani saree तर नक्कीच घेऊ शकतो. जरा यातले आपण रंग बघूयात. हिरवा रंग आहे, एक पीच कलर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
गाजरी गाजरी कलर, मरून कलर,
हा मरून कलर माझा फेवरेट वन आहे. सो हा मरून कलर पण खूप छान दिसतोय. त्यानंतर हा पिवळा रंग जो नवरात्रीमधला पहिला दिवस आहे, तुम्ही सो घेऊ शकता हा पिवळा रंग.
येलो और ग्रीन, मोर पीस ब्लू.
मोरपीस ब्ल्यू, यस, वेगवेगळे रंग याच्यामध्ये आहेत. सो तीनशे रुपयामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे रंग या ठिकाणी पाहायला मिळतात. अजून काय आहे तुमच्याकडे?
सेवन हंड्रेड से सेवन हंड्रेड bandhani है.
अच्छा, ही बांधणीमध्येच आहे पण सातशे रुपयाला.
सेवन
ही उघडू का? सो तुम्ही बघू शकता, असा एकदम क्लासी मेहंदी कलर आहे. सो जर तुम्ही तुमचा रंग गोरा असेल किंवा जर थोड्याशा तुम्ही सावळ्या असाल तर हा रंग तुमच्यावरती खूप छान उठून दिसेल. फक्त सातशे रुपयाला.
ब्लाउज आएगा, ये ब्लाउज है
अच्छा, हा ब्लाऊज आहे, ब्लाऊजला पण ऑलरेडी डिझाईन दिलेली आहे. येस, सो तुम्हाला डिझायनर पीस म्हणूयात आपण, फक्त सातशे रुपयामध्ये मिळणार आहे.
सेवन हंड्रेड.
त्याच्या पदराला पण छान असे गोंडे वगैरे लावलेले आहेत. ओके, अजून काय आहे तुमच्याकडे?
इस शिवपुरी प्रिंट आएगा, कॉटन पे शिवपुरी प्रिंट.
शिवपुरी प्रिंट.
हाँ, शिवपुरी कॉटन पे
ओके, गुलाबी साडी आहे, शिवपुरी प्रिंट मध्ये, पूर्ण प्युअर कॉटन आहे. हा कपडा एकदम सॉफ्ट आहे याचा.
Blouse blouse
हा काय ब्लाऊज. okay, pink आणि व्हाईट कॉम्बिनेशन नेहमीच छान दिसतं. सो ही साडी नेसल्यावर खूप छान दिसणार आहे. याची किंमत काय आहे?
six hundred
सहाशे रुपये. काय कमी नाही करणार? मला आवडली आहे.
fix fix fix.
Fix. Okay, सहाशे रुपयाला ही साडी मिळू शकते. पण कापड म्हणाल तर खूप मऊसूत आहे आणि छान आहे. आणि ह्याच्यामध्ये जी काही तुम्ही डिझाईन पाहताय, एम्ब्रॉयडरी वर्क आहे हे. ये पटोला bandhani.
हाँ, क्रीम कमन कॉमन आएगा, इसमें कलर्स भी मिल जाएगा.
ओके, अच्छा, फक्त क्रीम येणार.
पटोला bandhani. हाँ, क्रीम कॉमन है, बाकी कलर चेंज आएगा.
हे मधला जो तुम्ही पदराचा रंग बघताय तो बदलू शकतो, म्हणजे तुम्हाला जर कलर हवे असतील तर. काय म्हणतात त्याला?
बारह सौ बारह सौ
किती रुपयाला? बाराशे रुपयाला. आणि याला काय म्हणतात? कोणती bandhani?
पटोला bandhani.
ओके, ही पटोला bandhani आहे, तुम्हाला फक्त बाराशे रुपये मिळ बाराशे रुपयामध्ये मिळणार आहे.
ब्लाउज आएगा,
त्याच्यासोबत हा छान एम्ब्रॉयडरी केलेला ब्लाऊज आहे.
ब्लाउज.
सॉरी, हा असा आहे. कमाल आणि छान कलेक्शन आपण या ठिकाणी पाहतोय.
ये कलर उसका
ओके, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता यातले फक्त रंग बदललेत.
ग्रीन कलर
पिंकच्या ऐवजी पर्पल झालाय किंवा ग्रीन आहे. फक्त बाराशे रुपयाला. काही कमी नाही होणार का दादा?
नहीं, फिक्स है, फिक्स है.
ही पण आवडली आहे मला साडी. फिक्स आहे, फिक्स आहे म्हणतायत.
ठीक है,
अच्छा
ग्रीन कलर, पैरेट ग्रीन आएगा इस टाइप.
अच्छा, हे जो मधला रंग आहे मगाशी म्हटल्याप्रमाणे क्रीम तोच राहणार आहे, फक्त हा ग्रीन रंग बदलणार आहे. याची डिझाईन तुम्ही बघू शकता. हे जे वर्क आहे ते खूप छान आणि कमाल आहे. येस, अजून काय आहे तुमच्याकडे?
ये पेवर बंदेज का bandhani आएगा, पेवर बंदेज का bandhani आएगा,
काय म्हणतात? अच्छा, पेवर बंदिश bandhani, पेवर bandhani, pure bandhani म्हणजे ओरिजिनल bandhani आहे.
पेवर bandhani आएगा. पंद्रह सौ
माफ करा, मला सुरुवातीला समजलं नाही ते काय बोलतायत. original bandhani बघू शकतो आपण. येस, ऍक्च्युली कापडाला हात लावल्यावरतीच कळतंय. याचे किती आहेत?
पंद्रह सौ
ही तुम्हाला पंधराशे रुपयाला मिळणार आहे. काही कमी नाही का होणार?
फिक्स.
फिक्स भाव.
हाँ, फिक्स.
ठीक आहे, ते फिक्स म्हणतात, पण आपण जेव्हा घेऊ तेव्हा काहीतरी थोडंफार कमी नक्कीच करतील. हा, पटोला bandhani, पटोला bandhani बघतोय आपण.
पटोला bandhani. हाँ, खाटली वर्क आएगा, पूरा खाटली वर्क.
क्या बोलते? खाटली वर्क, खाटली वर्क आहे आणि ही पूर्ण bandhani अतिशय सुपर आणि क्यूट आहे.
हाँ, ट्वेंटी फाइव हंड्रेड,
ही किती रुपयाला आहे?
पच्चीस, ट्वेंटी फाइव,
पच्चीस रुपया.
पच्चीस सौ, ट्वेंटी फाइव हंड्रेड.
<laughs> पंचवीसशे रुपयाला ही bandhani आहे. वा, खूप छान आहे. इसका भी कुछ कम नहीं करोगे?
नहीं, फिक्स आएगा प्राइस.
याचे पण ते काहीच कमी नाही करणार आहेत.
हे काय ब्लाऊज आहे का त्याचा?
ये ब्लाउज है.
ओके, पूर्ण वर्क वरती नेहमी जेव्हा आपण प्लेन घालतो तेव्हा ते खूपच छान दिसतं. त्यामुळे ही साडी नेसाल हा कमाल दिसणार आहे. येस, अजून नवीन काय आहे?
ये भी bandhani आएगा, लगड़ी पट्टा आएगा,
रगडी पट्टा, लगडी पट्टा.
लगड़ी पट्टा, हाँ, bandhani में
बांधणीचे किती वेगवेगळे प्रकार आहेत आणि वेगवेगळ्या साड्या आहेत आपण या ठिकाणी पाहतोय.
लगड़ी पट्टा आएगा.
लगडी पट्टा, ओके, इसको ह्याला म्हणतात लगडी पट्टा, याला म्हटलं जातं लगडी पट्टा.
हाँ, लगड़ी
आणि छान आहे ही पण. येस, वर्क छान आहे आणि मुळात कापड खूप सॉफ्ट आणि छान आहे.
गज्जी सिल्क, गज्जी सिल्क है, गज्जी सिल्क आएगा, प्योर है
काय म्हणतो? गज्जी सिल्क, गज्जी सिल्क आहे एकदम. ह्याच्यात रंग आहेत का?
नहीं, मरून.
नाही, फक्त यात तुम्हाला मरून कलर अवेलेबल आहे. आणि याची किंमत काय?
चार हजार दोन
चार हजार दोनशे रुपयाची किंमत आहे. याला काय म्हणतात?
लगड़ी पट्टा ये भी है.
लगडी पट्टा.
हाँ, bandhani
हे आणि हे कापड सेम आहे, सेम आहे.
सेम डिजाइन वेगळा है.
ओके, डिझाईन वेगळं आहे.
हाँ,
हे दोन्ही कापड सेम आहे, फक्त याच्यामध्ये डिझाईन वेगळं आहे. लगडी पट्टा.
कमी वाला है,
ह्याची प्राइस काय?
पंचवीस सौ.
पंचवीसशेच, पंचवीसशे रुपयाची आहे. ओके, डिझाईन वेगवेगळे आहेत, पण नेसल्यावर ही साडी खूप चापून चोपून आणि मस्त दिसते. ओके, बांधणीचे एवढे वेगवेगळे प्रकार आहेत जे मी पहिल्यांदा पाहते. सो मी जस्ट हे दुकान बघून आले होते की बांधणीची साडी घ्यायची आहे, विचार तर सुरू आहे. सो बघूया. पण आता हा नवीन काहीतरी प्रकार मला दिसतोय. हा काय प्रकार आहे?
bandhani है प्योर, बंदेज का bandhani.
पूर्ण bandhani. मग त्याला असं फाडताय?
हाँ,
अच्छा, अशी ओपन होते ती. सो ही अशी ओपन होते. ह्याला रोल प्रेस करावी लागते का?
रोल प्रेस बाकी है.
ओके, ह्याला रोल प्रेस करावी लागते. हा, बांधणींचे एवढे वेगवेगळे प्रकार पाहून मी तर थक्क झालेली आहे. येस, ही फक्त हजार रुपयाची आहे का?
ये वन थाउजेंड का है.
ओके, ह्याला रोल प्रेस करायची की तुम्ही करून देणार की आम्ही करायची?
हाँ,
तुम्ही करून दे देणार आहात का? ओके, सो ही bandhani तुम्हाला मिळणार आहे फक्त हजार रुपयाला. सो बांधणीमध्ये अजून एक आपण वेगळा प्रकार पाहतोय. हा हा कलर खूप क्लासी आणि छान आहे. सध्या पर्पल हे ट्रेंडिंग मध्ये असलेला कलर आहे. सो तुम्ही डिझाईन बघू शकता ह्याची, खूपच छान आहे. येस,
ये ट्वेंटी टू का है, बाईस सौ रुपये का.
ह्याची बावीसशे रुपये. तुम्ही असं मला ट्वेंटी टू म्हणजे मला बावीस रुपये किंवा ट्वेंटी फाय म्हणजे पंचवीस रुपये असं वाटतं. <laughs> अच्छा, ही किंमत बावीसशे रुपयाला आहे. सो हा कलर पण खूप छान आहे. ह्या बांधणीचा प्रकार काय?
कलर कलर का है दूसरा कलर है.
अच्छा, याच्यामध्ये वेगळे कलर आहेत. ह्याला काय म्हणतात?
bandhani पटोला bandhani.
bandhani पटोला म्हणतात. ह्याला फक्त bandhani पटोला म्हणतात. सो बांधणींचे एवढे वेगवेगळे प्रकार बघून मी तर अक्षरशः थक्क झालेली आहे. सो तुम्हाला या बांधणींच्या साडीमधली कोणती साडी आवडली आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.